जरांगे पाटलांनी त्यांचा लढा राजकीय केला पाहिजे. Prakash Ambedkar ऑन नार्वेकर. पक्ष कुणाचा आणि काय करायचं हे दहाव्या शेड्यूलप्रमाणे अधिकार आहे, असा नवीन जावई शोध नार्वेकरांनी स्पीकर म्हणून काढला. दहा शेड्यूलप्रमाणे जे पक्षातून फुटतात ते इतर पक्षात प्रवेश घेत नाहीत, तर त्यांना फक्त अपात्र करण्याचा अधिकार स्पीकरला आहे. नरेंद्र मोदी आर्थिक चोरी संदर्भात कारवाई करत आहेत, पण दुर्दैवाने जे बौद्धिक माहिती चोरतात त्यांच्याविरुद्ध कारवाई होताना दिसत नाही. ऑन जरांगे पाटील. जरांगे पाटलांनी त्यांचा लढा राजकीय केला पाहिजे. कुणबी संदर्भातील मागणी पूर्ण झाल्याचं दिसत आहे. आता गरीब मराठा यांचा प्रश्न शिल्लक राहिलेला आहे, तो शिंदे आयोगावर अवलंबून आहे असं सरकार म्हणतं. वीस तारखेला होणारा मसुदा काय आहे ते अजून सरकारने सांगितलं नाही, त्यामुळे त्यात गरीब मराठ्यांचा प्रश्न त्यात आहे की नाही हे कळायला मार्ग नाही. येत्या वीस दिवसात आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. येत्या लोकसभा निवडणुकीत जालन्यातून जरांगे पाटील यांनी निवडणूक लढवावी.
आहे, मात्र सरकारने अद्याप मागण्या त्यांच्या पूर्ण केल्या नाही. पुढं काय पाऊल उचलावं जरांगे पाटलांनी, काय वाटतं तुम्हाला?
ते मी जरांगे पाटलांचं मी असणारा परवा दिवशीच म्हणालोय की त्यांनी आत्ता त्यांचा लढा हा पॉलिटिकल लढा केला पाहिजे. कुणबीच्या संदर्भातली मागणी मान्य झाली अशी त्या ठिकाणी दिसते. आता गरीब मराठा आहे, या गरीब मराठ्याच्या संदर्भातला प्रश्न त्या ठिकाणी शिल्लक राहिलेला आहे आणि तो सरकार असं म्हणते की शिंदे आयोग आयोगावरती अवलंबून आहे अशी परिस्थिती आहे. वीस तारखेला स्पेशल अधिवेशन बोलवलेलं आहे. त्या स्पेशल अधिवेशनाचा मसुदा काय आहे तो सरकारने अजूनपर्यंत कोणाला सांगितला नाही, शेअर केला नाही. त्याच्यामुळे मला गरीब मराठ्याचा प्रश्न त्याच्यामध्ये आहे का हे अजून कळायला मार्ग नाही. जरांगे पाटला पाटील यांना एवढंच सांगतो की वीस दिवसांना वीस दिवसाच्या आतमध्ये आपल्याला आचारसंहिता लागेल आणि आचारसंहिता लागला की कुठलाही निर्णय होणार नाही. ऐंशीपासून अण्णाराव पाटील यांनी या गरीब मराठ्याचा प्रश्न वेठीवरती आणण्यासाठी आरक्षणच रद्द करा असे आंदोलन त्यांनी त्यावेळेस ऐंशी साली सुरुवात केलं. त्याच्यानंतर आपल्याला असणारा शशिकांत पवार दिसतात. शशिकांत पवार नंतर असणारा वेगवेगळ्या शाहू महाराजांच्या नावाने, शिवाजी महाराजांच्या नावाने, जिजाऊच्या नावाने अनेक संघटना त्या ठिकाणी निघाल्या. पण त्यांना असणाऱ्या सगळ्या निझामी मराठ्यांनी जिरवून टाकल्या जरांगे पाटलांना माझी असणारी विनंती आहे की तुमचंही हे आंदोलन जर जिरवायचं नसेल तर या लोकसभेमध्ये त्यांनी जालना लोकसभा निव लोकसभेमधून निवडणूक लढली पाहिजे आणि आपला प्रश्न जिवंत ठेवला पाहिजे.
वंचित बहुजन आघाडी उमेदवारी देत देणार का?
ज्यावेळेस आम्हीच प्रपोज करतोय तेव्हा असं आम्ही उमेदवार कसं काय देणार? त्यांनी ते लढले नाही तरच मग प्रश्न आहे. ते लढले जालना तर आम्ही त्यांच्याबरोबर आहोत.
आज पक्ष.